नमस्कार. हे दोन तरुण अ, आहेत रुग्ण, म्हणजे बऱ्याच दिवसापासून दारूचं व्यसन करत होते. त्यांनी मागच्या आठ दिवसापासून सोडलेली आहे. अ, अ, किती किती दिवसापासून पियायचे तुम्ही? किती वर्ष झाली?
मला तीन वर्ष झाली.
अ, तर अशा प्रकारचा त्यांच्यात बदल होतो, चेहऱ्यावर सूज येते. त्यांनी सोडलं त्याबद्दल खरंच त्यांचं प्रथमतः अभिनंदन करूया. दोघांनी दारू सोडली आणि दोघांनाही थोडेसे कॉम्प्लिकेशन होतात. अचानक दारू सोडल्यामुळं किंवा बऱ्याच दिवसापासून क्रॉनिक अल्कोहोलिक एक प्रकार असतो, ज्यामध्ये आपल्या शरीरातल्या वेगवेगळ्या अवयवावर दुष्परिणाम दिसून येतो. अ, आता या या भैयाला लिव्हरवर सूज असण्याची शक्यता आहे, कारण डोळे तुम्ही बघताय पिवळे झालेले आहेत. मागच्या आठ दिवसापूर्वी त्यांनी दारू सोडली. आपल्या इथून काही प्रथम उपचार अ, आयुर्वेदिक औषध दिली. पुढे ठीक, बॉटल दिली त्यांना अ, आणि पुढील उपचारासाठी आता आम्ही अ, आयुष्य आयुर्वेद केंद्र कामारी इथे कार्यरत आहोत. माझ्यासोबत झाडे साहेब आहेत. अ, आता हे प्रथ प्राथमिक उपचाराचं केंद्र आहे. इथून आम्ही पूर्णपणे उपचार त्यांना देऊ शकत नाही. आपण इथून त्यांना संदर्भित करून तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाऊन त्यांना नक्कीच त्या त्यांच्या शरीर आ- आरोग्यात बदल घडून येईल आणि पूर्वीसारखे एकदम तंदुरुस्त निरोगी होऊ होतात. फक्त त्यांनी जे काही डॉक्टरने सूचना दिलेल्या असतात त्याचं पालन करावं. त्यांना विनंती केली ती मागे आठ दिवसापूर्वी त्यांनी दारू सोडावं आणि पुढील उपचार घ्यावा. तर आठ दिवस झाले त्यांनी दारू सोडलेली आहे, त्यांना बराचसा फरक पडतो. आता भूकही लागते. नाहीतर द- अं, या दारूमुळं लिव्हरमध्ये थोडीशी बिघाड झाल्यामुळं इन्फेक्शन होतं, सूज येते, त्यामुळं त्यांच्या भूक मंदावली होती आणि भाकरही जात नव्हती. आता भा जेवण चाललंय. तर अ, असे रोज अ, रोज आप- गावखेड्यामध्ये रोजमजुरी करून अ, काम करणारे तरुण आहेत, ज्यांचा या दारूमुळं एक तो दिवसभर काम करतात, त्या पैशात आलेल्या पैशातून दारू पितात आणि क्रॉनिक झाल्यानंतर एक तर सर्वात महत्व म- मोठा परिणाम त्यांच्या प्रथमतः आरोग्यावर होतो. आरोग्यानंतर त्यांच्यावर डिपेंड असलेले जे काही कुटुंब आहेत त्यांच्यावर सुद्धा होतो, कारण ते त्या घरातले करते धरते राहतात, मग आर्थिक नुकसान होते. आता लगेच यांना कामावर जा म्हणलं तर काम होऊ शकते का तुम्हाला? कामही होऊ शकत नाही. हं? कारण बऱ्याच दिवसा म- बऱ्याच काळापर्यंत त्यांचं आर्थिक नुकसान होत असते. तर एक आव्हान आहे की या भयांना, या दोघा भावांना, तरुणांना विनंती केली की आपण दारू सोडावी आणि पुढील उपचार करावा, कारण प्रथम हे छोटं उपकेंद्र आहे, अ, इथं का पूर्ण इलाज होत नाही. तज्ज्ञ लोकांकडे आता त्यांना संदर्भित केलं आहे आम्ही आणि पुढील उपचार घेत आहे. त्यांनी असं जर तरुणांनी प्रत्येकाने डॉक्टरांचं जे काही आपल्या फॅमिली डॉक्टर असो किंवा ज्यांच्यावर आपली अ, विश्वास आहे अशा डॉक्टरांचा सल्ला ऐकून उपचार केले तर त्यांची या दारूतून नक्कीच सुटकासुद्धा होते. आज जागतिक अ, आंतरराष्ट्रीय योग दिन होता. आता योग हा आपल्या मनावरचं सगळ्यात महत्त्वाचं कार्य, मनावर नियंत्रण करण्याचं कार्य आहे. जे व्यसनी व्यक्ती आहेत, मग दारूचा असो, तंबाखू असो, कुठलाही असो, असं सांगून इतरांनी सांगून त्याचा फारसा परिणाम होत नाही. जोपर्यंत स्वतःचं स्वतः, जसं यांनी निर्णय घेतला की दारू सोडण्याचा, असा जोपर्यंत स्वतः स्वतः जो निर्णय घेत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीची दारू सुटू शकत नाही. याचा महत्त्वाचा रोल असतो स्वतःच असतो मेन म्हणजे. बाकीचे डॉक्टर असो किंवा आपले नातेवाईक असो, जे मित्र आहेत प्रमोद शिरपुले, त्यांनी आपले त्यांना दाखवा, त्यांनी त्यांच्या मित्रांना मागं किती दोन वेळेस ते दोन वेळेस घेऊन आले. असे मित्रसुद्धा असो, ते स्वतः निरोगी व्यसन करत नाहीत आणि आज ते आपल्या मित्राला दारू सोडण्यासाठी मदत करत आहेत. त्यांचंसुद्धा अभिनंदन करूया. कारण असे मित्र मित्र असावं तर दारू सोडणारे असो, दारू पिण्यासाठी जोडणारे नसावे. कारण मित्रापासून सुद्धा बरेचदा आपली दारू पिण्याची इच्छा नसते. बरेच मित्र म्हणतात चल एक दिवस पिल्यानंतर काय होत नाही. तर असे मित्र म्हणजे आपले प्रमोद भाऊ पाटलासारखे मित्र असो जे त्याला उपचारासाठी सुद्धा दवाखान्यात घेऊन आले आणि पुढील उपचार सुद्धा ती म्हणले मी स्वतः घेऊन जातो माझ्या मित्राला दारू सोडून सोडवण्यासाठी त्या डॉक्टर डॉक्टरांकडे. कारण त्यांनी तर आता सोडली, आठ दिवस झालं, त्यांचं मनावर नियंत्रण आलं. आता इथून त्यांना एकदम नॉर्मल तंदुरुस्त होण्यासाठी थोडीशी उपचाराची गरज आहे. हं तर त्यांनी आज किंवा उद्या जातो म्हणले. असाच गावखेड्यामध्ये ही प्रथा मित्रांसारखी, यांच्यासारख्या मित्रांनी आपल्या मित्रांना दारू सोडण्यासाठी मदत करावी आणि ज्यापासून त्यांचं आर्थिक नुकसान होणार नाही, कौटुंबिकसुद्धा नुकसान असते, याच्यात सामाजिक नुकसान असते, त्या व्यक्तीचं त्या व्यक्तीकडं बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा वेगळाच असतो. पिदाडा आहे म्हणतात, दुर्लक्ष करतात. ते कुठं पडलं जरी, साधं जरी पडलं तरी त्यांना म्हणतात पडलेलं असेल दारू. अशा प्रकारची भावना या दारूच्याबद्दल होते. दारू पिणं म्हणजे फार मोठा गुन्हा नाही आहे. मी हां, पण दारू पिल्यानंतर आपल्या हातून गुन्हे घडतात, दुष्कर्म घडतात, व्यभिचार होतो, अनेक कुकर्म दारू पिल्यामुळे होऊ शकतात. कारण दारूचा आणि आपल्या मनाचा घनिष्ठ संबंध आहे. एकदा दारू पिली की ती दारू आपल्या मनावर, बुद्धीवर हवी होते आणि आपल्या हातून वाईट कृत्यसुद्धा होऊ शकतात, कु कुकर्मसुद्धा होऊ शकतात. त्यासाठी दारूपासून स्वतःचा बचाव करावं आणि आप यांच्यासारखे मित्रसुद्धा आपल्याला सोडल्यानंतर मित्रांना आग्रह केला तर नक्की सोडावं. त्यांनी सोडलं, त्याचं अभिनंदन. आज त्यांना पुढील उपचारासाठी संदर्भित करा. धन्यवाद.